नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुम्हाला मस्त अशी दुधीच्या काप्याची रेसिपी बनवणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट आणि घरगुती साहित्यामध्ये, आणि जे काही साहित्य लागले ते मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी घेतली मी धना पावडर, ही जवळजवळ अर्धा चमचा आहे. त्यानंतर जिरा पावडर घेतली आहे अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट घेतली आहे एक छोटा चमचा, मिरची पावडर घेतली आहे एक छोटा चमचा, मीठ चवीनुसार घेतलेला आहे. त्यानंतर गरम मसाला घेतले अर्धा चमचा, हळद घेतली आहे एक पाव चमचा आणि अर्धा दुधी घेतलेला आहे. हा दुधी आहे ना, हा आपण ह्याची सालं काढून घेणार आहेत. तर आता सर्वप्रथम आपण सालं काढून घेऊया आणि त्यानंतर छोटे छोटे आपण ह्याचे पीस करून म्हणजे गोल असे आपण कट करून घेणार आहेत. आणि लिंबूचा रससुद्धा घेतलेला आहे, तो जवळजवळ एक छोटा एक चमचा घेतलेला आहे. आता हे दुधी आहे ना, मी सर्व सालं काढून घेतली. त्यानंतर अशा पद्धतीने गोल चिप्स करून घेतलेले आहेत. जवळजवळ ह्याची जाडी आहे ना ती आपल्याला एवढी ठेवायची आहे, एकदम आपल्याला पातळसुद्धा नाही किंवा एकदम जाडसुद्धा आपल्याला अशा कापी करायच्या नाही आहेत. एकदम ह्या साईजच्या आपल्याला ह्या कापी बनवायच्या आहेत. आता ह्या सर्व कापी रेडी झाल्यात. आता ह्यामध्ये आपण मसाले घालूया. धना पावडर, जिरा पावडर, त्यानंतर आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट मी घातली आहे, तुम्हाला जर का नाही घालायची असेल तर तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण आलं लसूण पेस्ट घातल्यामुळे टेस्ट खूप छान येते. मिरची पावडर, लिंबूचा रस, लिंबूच्या रसामुळे ना खूप छान टेस्ट येते, चटकदार अशी टेस्ट येते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद आणि गरम मसाला. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. व्यवस्थित हा मसाला हा सर्व कापींना लागला पाहिजे. ह्याच्यामध्ये तुम्ही जे मसाले घालणार आहेत ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घातले तरीसुद्धा चालेल, म्हणजे जसं तुम्हाला तिखट लागेल त्याप्रमाणे घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे मी सर्व मसाला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. अगदी मी ह्यामध्ये एक चमचा फक्त आता पाणी घालणार आहे, जेणेकरून हा सर्व मसाला ना हा व्यवस्थित ह्या दुधीच्या कापांना लागला पाहिजे. आता हे सर्व पुन्हा आपण व्यवस्थित हा मिक्स करून घेऊया, जेणेकरून ह्यामध्ये जो आपण खाली सर्व मसाला थोडा शिल्लक असतो तो सुद्धा व्यवस्थित असा लागला जातो अशा पद्धतीने. आणि सर्व मसाला आपण कापीला एक एक कापीला असा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आता मी हा सर्व मसाला आहे ना हा दुधीच्या कापीला लावून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी फक्त अर्धा चमचा बेसन घेतलेलं आहे, ते आपण ह्यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आजची टीप म्हटली ना तर आपण ज्या दुधीच्या कापी बनवणार आहे त्यासाठी आपल्याला दुधी हा कोवळाच घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये बिलकुल बिया असलेला दुधी आपल्याला घ्यायचा नाही आहे, कारण आपल्याला ह्याच्या वड्या बनवायच्या आहेत. आता हे मी सर्व पीठ टाकल्यानंतर सुद्धा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी सर्व हे बेसनचं पीठ आहे हे व्यवस्थित लावून मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक 15 मिनिटासाठी आपल्याला झाकण लावून हे मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे. 15 मिनिटं झाली आहेत.
आणि कापांना मसालासुद्धा छान लागला आहे, एकदम कापीसुद्धा छान मुरलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या कापी आहेत ना ह्या आपल्याला सर्व फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी जे साहित्य घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर मी 2 चमचे बेसन घेतलेलं आहे, 2 चमचे बारीक असा रवा घेतलेला आहे, जो आपण जिरोचा रवा असतो तो घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा घरगुती मसाला घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतली आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे, कारण ह्या अगोदर आपण ह्या कापीला मीठ लावलं होतं त्यामुळे थोडंसंच मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला नसेल घ्यायचं तर नाही घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि जर का तुमच्याकडे जिरोचा रवा नसेल तर तुम्ही ह्याच्याऐवजी तांदळाचं पीठ असेल ते घेतलं तरीसुद्धा चालेल. आता हे आपण जे साहित्य घेतलेलं आहे ना हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. सर्व हे मसाला आणि हळद व्यवस्थित ह्या पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे. आता मी हे सर्व पीठ आहे ना हे रेडी केलं आहे. आता आपण ह्या सर्व दुधीच्या कापा घेतलेल्या आहेत त्या सर्व व्यवस्थित आपण ह्या पिठाला व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं असं पीठ वरून टाकून असं दाबून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि जे काही एक्स्ट्राचं पीठ असेल ते पुन्हा आपण थोडंसं असं झटकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व ह्या दुधीच्या कापा आहेत त्यांना हे पीठ लावून घेते आणि आपण ह्या सर्व कापी आहेत ह्या व्यवस्थित प्लेटमध्ये ठेवून देऊया. आणि जर का तुम्हाला असं वाटलं की एक्स्ट्राचं पीठ आहे तर हे पीठ आहे ना हे व्यवस्थित डब्यामध्ये पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, जेणेकरून हे पीठ आहे तुम्हाला दुसरे कुठलीही वस्तू समजा फ्राय करायची असेल तर त्याच्यासाठी तुम्ही वापरू शकता. ह्या दुधीच्या कापा आहेत ना मस्त अशा टेस्टी लागतात. आपण संध्याकाळी अशा नाश्त्याला करून दिल्या ना तरी तरी खूप छान लागतात. आता मी ह्या सर्व कापी आहेत ना ह्यांना व्यवस्थित पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊया. आता मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे तेल आणि तेल हे गरम झालं आहे. आता ह्या आपण दुधीच्या कापी आहेत ह्या तळून घ्यायच्या आहेत. अशा मी एक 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 ह्या सर्व पॅनवर टाकून घेते आणि एक मंद आचेवर आपल्याला 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित ह्या शिजून घ्यायच्या आहेत आणि जेवढ्या राहतील ना तेवढ्या आपल्याला ह्या कापी टाकून घ्यायच्या आहेत. आता ह्या कापी आहेत ना एक साईडने व्यवस्थित शिजलेल्या आहेत, आपण पलटी करून घेऊया. आणि ह्या ना कापी आहेत ना ह्या आपल्याला खरपूस अशा आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि एक साईडने मस्त अशा ह्या तळलेल्या आहेत, कलरसुद्धा असा लालसर आलेला आहे. आता ह्या मी सर्व कापी आहेत ह्या पलटी करून घेते आणि अधूनमधून ना तेल हे एका साईडला राहतं, त्यामुळे आपण तवा आहे ना तो पूर्ण असा तेलाचा पूर्ण पसरवून घ्यायचा. आता पुन्हा आपण एक 2 मिनिटांसाठी ह्या व्यवस्थित शिजून घेऊया. आता ह्या सर्व दुधीच्या काप आहेत ना मस्त शिजलेल्या आहेत, हे बघा अलटून पलटून व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. ह्या ना जरी ह्या वरनं ह्या सर्व कुरकुरीत दिसतात, मधून थोड्या सॉफ्ट असतात. आणि जर का तुम्हाला थोड्याशाच फ्राय करायच्या असेल तर तुम्ही ह्या पॅनमध्येच ठेवायच्या. आणि आता ह्या सर्व झालेल्या आहेत, मी ह्या प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीच्या दुसऱ्या आहेत त्यासुद्धा आपण फ्राय करून घेऊया.
आजच्या व्हिडिओमध्ये दुधीच्या काप मस्त रेडी झाल्यात आणि खूप सुंदर झाले आहेत, चवीला तर एक नंबर लागतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुधीच्या काप कशा बनवायच्या त्या दाखवेल. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. आजची टीप म्हटली ना तर दुधी जो घ्यायचा आहे तो आपण एकदम कोवळा असा दुधी घ्यायचा आहे आणि ह्या दुधीच्या काप आहेत ना त्यामधून सॉफ्ट असतात आणि वरून एकदम कुरकुरीत असतात. त्याच्यासाठी आपल्याला खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत.